सर नमस्ते.
नमस्ते.
सर आपलं नाव सांगा ना.
माझं नाव पांडुरंग यशवंत वाघमोडे, मुक्काम पोस्ट बोरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
सर आपण ह्या बागेमध्ये उभा आहे, आपली कुठली व्हरायटी?
जम्बो.
जम्बो व्हरायटी आहे.
नानासाहेब.
आणि किती वर्षाचं पीक आहे सर?
पहिल्या वर्षीच पीक आहे.
काय अनुभव आहे तुम्ही काय काय?
पहिल्या वर्षीला चांगली साईज ही झाली सर.
हां.
गड चांगला आहे ते.
आणि तुम्ही म्हणजे
वेट बी आहे, असं घर आहे सगळ्या ह्याच्यात असं.
आता ह्या वर्षी बोरी परिसरामध्ये बरेच प्रॉब्लेम निर्माण झाले.
माल कमी लागलाय आपल्याला, माल भरपूर लागलाय, काढून टाकलाय उलट थोडा.
हां.
कमी केलाय.
आता हे म्हणजे बराच माल कमी केला तुम्ही.
हो.
झाडावर किती गट ठेवलेत?
10 10 ठेवले, तिकडे 10 तिकडे 10, 20 20 गट ठेवले.
20 गट ठेवलेत.
हो.
पण पहिल्या वर्षीचा मानाने पिकवतंय का तुम्हाला?
फेकावणार सर, बघा 3 कलरमध्ये रान चाललंय सगळं. हो.
लोकांना तर कलरचा प्रॉब्लेम येतोय.
नाही, अडचण येत नाही. 92 दिवस झाले, 92 दिवसाच्या मानाने लय भारी रान चाललंय.
म्हणजे आत्ताशी 92 दिवस झालेत.
92 दिवस झाले आज.
Okay okay. आणि पहिल्या वर्षाच्या मानाने तुम्हाला खोड कसं वाटतंय?
जोरात आहे. हो.
आणि काय काय व्यवस्थापन केलं?
ह्याला आपण करडपासूनच केले, कृषी अमृत, रूट नोटरी, हेल्थ पेस्ट सगळं वापरले पहिल्यापासून आपण.
आणि SSM?
SSM आता छाटण्याच्या वेळेस वापरले.
म्हणजे पहिल्या तुम्ही रूट न्यूट्रीचा डोस भरला होता उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात तर ऐकलं होतं की पाणी कमी होतं तुम्हाला.
हो, पाणी कमी होतं, त्यांनाही माहिती आहे पाणी कमी होतं.
हां.
हो, पाणी भरपूर कमी होतं.
का असताना माल भरपूर लागला का पाणी कमी असताना सुद्धा.
आठवड्यातनं किती वेळ पाणी मिळायचं?
आठवड्यातनं 2 वेळा 1-1 तास पाणी पडायचं.
कोकरे सर, तुम्ही जर म्हणत होता की पाण्याचा अनुभव सांगत होता की बाबा लयच कमी होतं दादांना पाणी.
आमच्या पट्टीत ह्यांचं पाणी म्हणजे आम्हाला असं वाटायचं की आपल्या बागाला पाणी सोडतोय त्यापेक्षा इतकं कमी वाटायचं आम्हाला, माल लागेल का नाही ह्याचीच गॅरंटी नव्हती या बागाची. आम्ही
ह्या म्हणजे RNPHचे जे वॉटर कॅपे म्हणजे साठवतं पाणी, म्हणजे आपलं पाणी निम्म लागतंय. राम सर प्रत्येक वेळेस सांगतात बघा, RNPH वापरले तुम्हाला पाणी 50% लागतं सर.
पाणी पाणी मुळे ऍक्टिव्ह जास्त राहते, मुळे
पाणी मुळे जास्त खाली आहे त्याच्यामुळे पाणी धरून ठेवते, मुळे एकटी जास्त राहते.
हां, आणि पाणी तुम्हाला ह्यावेळेस टेम्परेचर पण सर भरपूर होतं आणि ह्या भागात बऱ्याच लोकांना चपडप झालेली.
ऍक्टिव्ह भरपूर टेम्परेचर. हो, भरपूर चपडप आहे.
नाही, मग एकसारखा माल आहे आपला, एक लेवल आहे म्हणायचा.
हां, तुम्ही आता सगळ्या भागात जरी बघितला, हां, पहिल्या वर्षाच्या मानाने तुम्हाला माला म्हणजे प्रत्येक झाडावर तुम्ही माल काढून टाकलेला आहे बऱ्यापैकी.
कुठेही बघा तुम्ही, एकसारखा माल टाकलेला आहे, काढलाय.
कलरसाठी सर काय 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 वापरलं होतं?
साईज चार्जर, फूट चार्जर वरनं एक स्प्रे घेतलाय आणि खाली बी सोडले.
क्वालिटी
क्वालिटी खाली सोडले, वर नाही गेलं, खालनं सोडले.
खालनं खालनं सोडलं होतं, क्वालिटी साईज बरोबर तुम्हाला.
हो हो हो.
हो.
तुम्हाला लस्टर हे कसं वाटतंय आता ह्याच्यावर?
पॉईंट बघा सर, किती पॉईंट आहे.
तुम्ही एकच घड सर, अंदाज कितीचा गड भरू शकतो कोकरे सर?
बघा बरं.
700 ग्रॅम भरू शकतोय.
एक घड.
हा, एक गड 700च्या पुढूनच आहेत.
आणि झाडावर तुम्ही आता दुसरे गड जर आज सगळे बघितले,
10 10 काढले सर, इकडे 10 तिकडे 10 आहेत.
आता इथं आपण म्हणजे त्या दुसऱ्या झाडावर आपण किती काढतो? <laughs> 9.
आपण 9
<laughs>
10
हायस्ट झाला, 9 हायस्ट,
आपण
10 10 किलोच्या
9 हायस्ट, हायस्ट झाला, चांगलं पडलं
म्हणतो 9 किलो निघला तरी आवरेज चांगलं पडतंय.
10 किलो निघेल सर सर बरं का, म्हणजे मालाच्या ह्याच्यानं दिसतंय का हो, वजनानं ह्याच्यानं कळतंय लक्षात.
हा, आणि आता आपला विषय चालला होता की लोकांना क्रॅकिंगच्या समस्या येते ते.
एक बी महिना दवा आहेत नाही हो,
नाही नाही, आपण
क्रॅकिंग.
कुठंच काय नाही हो.
लोकांना म्हणजे जे शेतकरी आहेत त्यांना क्रॅकिंगच्या समस्या काय येते सर?
गर गर पूर्ण भरलाय सर, यात त्याच क्रॅकिंगचा विषयच नाही काय काय
ह्याच्या हा, आणि ज्याला पाणी आहे आणि टेम्परेचर डाऊन झाले, बर्फाचं जसं आकारमान वाढतं तसं त्याचं आकारमान वाढवतं आणि ते देठापाशी थोडंसं क्रॅक करून जातं.
हा, क्रॅक करतो बरोबर.
ह्याच्यात पहिल्यापासूनच गर तयार असल्यामुळं तुम्हाला एकही कुठं क्रॅक जाणवत नाही सर.
नाही नाही, क्रॅकिंग नाही,
नाही.
तुम्ही कसाही गड फिरवा लुसलुशीत, आणि गड महत्वाचं म्हणजे लुसलुशीत असा तुम्हाला हे जाणवत नाही.
लुसलुशीत आहे. नाही जाणवत.
आणि लस्टर पण एक नंबर आहे.
हो,
तुम्हाला काय वाटलं मग सॉईल चार्जर काय आहे काय नाही रिझल्ट सॉईल चार्जर?
रिझल्ट आहे सॉइल चार्जरचा.
आणि आता जे वैदिक प्रॉडक्ट येतात त्यांचं तुम्ही जर वापर केला ना, तुम्हाला सर माल एक्सपोर्ट झाल्याशिवाय राहणार नाही, एवढा क्वालिटी माल तुमचा तयार होणार आहे.
नाही, इथून पुढे आता आम्ही वापरायचं नियोजनच केलंय की बाग बघ शेजारी बघतोय ना, आमच्या शेजारचे बाग प्लॉट, आमच्या रानात आणि ह्या रानात कलर फिरायला भरपूर, म्हणजे एकदम ह्यातला जसा कलर आहे तसा आमच्यात फिरत नाही.
हां, पहिल्या वर्षाच्या.
ह्या तीन रंगात चाललाय, आमचा तीन रंग नाही.
आणि मग नंतर तो म्हणतो ना रोटामणी राहतो फाईट, मग तो काढायला लागतोय.
हा, रोटा म्हणे काढायला.
तुम्हाला ह्याच्यात रोटामणी तर दिसतोय का कुठं?
नाही ना, रोटा म्हणे नाही सगळं
म्हणजे प्रत्येक मान्याला पाणी टच झालेलं आहे ऑलरेडी.
पाणी टच झालेलं आहे आणि कलर म्हणजे वरून खाली येतोय कलर, आमचा कलर खालून वर चाललाय, कोणीकडे फिरतोय.
हा
ही डेटापासून इकडे हे कलर आला ना, 100% गड पिकतोय
हा,
सर
सर.
तीन रंगात मण्याचा,
तीन
तुम्ही घड जर
ह्यात मण्यांचा कलर तीन आहे.
तीन आहेत हा,
हा, आमच्यात गाडाला कलर तीन आहेत.
तिरंगी तिरंगी
हा,
तिरंगी
म्हणतो आपण, तिरंगी
तिरंगी
कलर, हा तिरंगी कलर
कलर फिरतोय.
तिरंगी
आता हा गड जर तुम्ही व्यवस्थित बघितला
असा कलर झाल्यावर गडच राहत नाही पिकायचा.
नाही, झाडाचं अख्खं सगळं पिकावतं सर, तिन्ही कलर मध्ये आहे सगळं.
आणि आपण तर नुसतं मग हे आठवड्याला दोनदा तीनदा नुसतं लिक्विड वगैरे चालू असतात तुमचे सोडाय, पण लिक्विड नुसते सोडून फायदा आहे का मुळी चालली पाहिजे आणि पान चाललं पाहिजे सर?
हो, मुळी चालली पाहिजे, पाणी ऍक्टिव्ह राहिलं पाहिजे.
मुळे तुम्ही टाकलेलं उचललं पाहिजे ना, मुळे नाही चाललं कुठलं उचलणार, सगळं खाली राहणार.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे कमी पाण्यात बाग माल टाकते, हे सगळ्यात विशेष आहे यात.
ह्याचे पहिल्या वर्षाच्या मानाने सर कॅनोपीमध्ये काय तुम्हाला बदल जाणवतो?
कॅनॉपी पहिल्या वर्षाच्या मानाने एकदम चांगली कॅनॉपी, एकदम जोरात आहे.
शेंडा, हा शेंडा कुठवर गेला.
आणि पहिल्या वर्षी तर पेपर लावतात लोक, कशाला?
पेपर वरून झाकायचं नियोजन असतं, संगभरणीला झाकायचं
सनबर्निंगला. एकही पेपर तुम्हाला दिसतोय का सर बागामध्ये?
नाही, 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 पेपर नाही आणि संगभरणी प्रमाण कमी आहे.
म्हणजे जेव्हा झाड अन्न झाडाचं आपण राम सर नेहमी सांगतात की पान आणि मुळी याच्याकडे लक्ष द्या, पण शेतकरी लक्ष कशाकडे देतोय?
शेतकरी बंचीकडे बघणार पहिला.
<laughs> मुळे पान बघतच नाही
<laughs> म्हणजे
हा,
अजिबात.
पानावर मुळीवर लक्ष दिल्यावर बंचकडे बघायची गरज आहे का?
गरज नाही.
ओके ओके, धन्यवाद सर.